नमस्कार, आज आपण बनवणार आहोत नगर चा स्पेशल खलासनी मसाला. तर हा मसाला भरली वांगी, भरली कारलं, भरली भेंडी, नॉनव्हेज, मोदकाची भाजी याला तुम्ही वापरू शकता. खूप टेस्टी आहे. तर इथे मी गावरान धने घेतलेत अर्धा किलो. याला मी स्वच्छ चाळून आणि निसून घेतलेत. यासोबत जे खडे मसाले घालणार आहोत तर ते पाहूयात. दालचिनीचे दोन तुकडे घेतलेत, एक चमचा काळी मिरी, तीन ते चार असे हळकुंड घेतलेत, हिरवी वेलची घेतलेत चार, दगडफूल घेतलंय एक चमचा, खसखस घेतली दोन चमचे, तमालपत्र सात ते आठ, साधी जिरे एक चमचा, शहाजिरे एक चमचा, मसाला वेलची दोन, चक्रफूल तीन ते चार, जावित्री एक नग, लवंग एक चमचा, एक चमचा नाकेश्वर. हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला धने घेतलेत आणि ते भाजून घेऊ. धने भाजताना लो फ्लेमवरती छान असे खमंग भाजून घ्यायचे. तर इथे मला धने भाजायला सहा ते सात मिनिट लागलेत. धने छान भाजलेत, याला मी काढून घेते आणि याच कढईमध्ये आपल्याला खडे मसाला भाजून घ्यायचा आहे. कढई गरम झाली, यामध्ये दोन चमचे मी तेल घातलंय. आपल्याला यामध्ये हळकुंड फोडून तळून घ्यायचं आहे. हळकुंड फोडून यासाठी घेतलंय कारण आपण हा मसाला मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, यासाठी हळकुंड इथे आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हळकुंड तळलंय, काढून घेते आणि आता हा जो सगळा मसाला आहे तर तो घालून घेऊ. तमालपत्र इथे मी कट केलंय आणि नंतर भाजायला घातलंय. खसखस घालूयात. खडे मसाला आपल्याला जास्त असा काळा करायचा नाही, लो फ्लेमवरती छान असं खमंग भाजून घ्यायचा आहे. इथे मसाला भाजला, याला मी थंड करून घेते. जे हळकुंड तळलं होतं तर ते आपण यामध्ये घालून घेऊ. मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. थोडे धने घालायचे आणि खडे मसाला थोडा, आणि मिक्सरला चालू बंद करत आपल्याला छान अशी बारीक मस्त पावडर करून घ्यायची. माझा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून व कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. हे अशा पद्धतीने बारीक पावडर करून घ्यायची. याला मी चाळून घेते. खूप छान याचा सुगंध येत आहे. चाळून झाल्यावर जे चाळणीमध्ये जाडसर राहतं तर त्याला आपण डबल मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता इथे सर्व मसाला बारीक करून झाल्यानंतर दाखवते.
पाहू शकता इथे छान मसाला तयार झाला. याला मिक्स करून घेऊ. हाताने मिक्स करायचं म्हणजे एकजीव होतो. तर इथे आता खलासनी मसाला तयार झालाय. नक्की रेसिपी बनवा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नातेवाईकांना व मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.